आज आपण महत्वपूर्ण 108 भगवद्गीतेचे श्लोक बघत आहोत. त्यातील आज बहुतेक आपला 30वा प्रवास असणार आहे. तर आपण आज जो आपला चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग, भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 4 ज्ञानकर्म संन्यास योग या अध्यायातील तिसरा श्लोक समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रथम आपण जगन्नाथजी, बलदेवजी, सुभद्रा मैया, सुदर्शन भगवान यांच्या चरणी प्रणाम करून सगळे आचार्य, सगळे गुरु, चैतन्य महाप्रभू वगैरे सगळ्यांच्या चरण, विशेष करून सगळे भक्त, विशेष म्हणजे आता उपस्थित असलेल्या भक्तांच्या चरणांवर मी प्रणाम करते और कृपेची याचना करते की कृपेचा आपण वर्षा करावा ताकी मी काही बोलण्यास सक्षम होऊ शकेल. हरे कृष्णा. श्लोक आहे, सह एव अयं मया ते अद्य.
स एव अयं मया ते अद्य.
योगः प्रोक्तः पुरातनः.
योगः प्रोक्तः पुरातनः.
भक्त असि मे सखा च इति.
भक्तः असि मे सखा चैति.
रहस्यं हि एतत् उत्तमम्.
रहस्यं हि एतत् उत्तमम्.
सः एव अयं मया ते अद्य.
स एव अयं मया ते अद्य.
योगः प्रोक्तः पुरातनः.
योगः प्रोक्तः पुरातनः.
भक्तः असि मे सखा च इति.
भक्तः असि मे सखा चैति.
रहस्यं हि एतत् उत्तमम्.
रहस्यं हि एतत् उत्तमम्.
सः एव अयं मया ते अद्य योगः प्रोक्तः पुरातनः. भक्त असि मे सखा च इति रहस्यं हि एतत् उत्तमम्. हरे कृष्ण.
स एव अयं मया ते अद्य योगः प्रोक्तः पुरातनः. भक्तः असि मे सखा चैति रहस्यं हि एतत् उत्तमम्.
हरे कृष्णा. भाषांतर कोणी उच्चारण करण्यास इच्छुक आहात का? भगवत हरे कृष्ण. कोणी उच्चारण करू इच्छितो का?
नम्रता माताजी, श्लोका वाचाल?
भाषांतर तथा तात्पर्य, भगवंताशी असणाऱ्या संबंधाचे ते अत्यंत पुरातन विज्ञान आज मी तुला सांगत आहे, कारण तू माझा भक्त तसेच मित्रही आहेस आणि म्हणून तू या विज्ञानाचे दिव्य रहस्य जाणू शकतोस. तात्पर्य, भक्त आणि असुर असे मनुष्यांचे दोन वर्ग आहेत.
अर्जुन भक्त असल्यामुळे भगवंतांनी त्याला ते दिव्य ज्ञान प्रदान करण्यासाठी निवडले, परंतु असुरांना हे दिव्य ज्ञान, रहस्यमय विज्ञान समजणे शक्य नाही. या महान ज्ञानग्रंथाच्या अनेक आवृत्त्या आहेत. त्यापैकी काही भाष्य भक्तांनी केले आहेत तर काही भाष्य असुरांनी केले आहेत. भक्तांनी केलेले भाष्य खरे आहे तर असुरांनी केलेले भाष्य निरर्थक आहे. अर्जुन श्रीकृष्णांना पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून स्वीकारतो आणि अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुकरण करून केलेले कोणतेही भाष्य म्हणजे या महान विज्ञानाप्रित्यर्थ केलेली वास्तविक भक्तिमय सेवाच आहे. तरी आसुरी प्रवृत्तीचे लोक भगवान श्रीकृष्णांचा वास्तविक रूपात स्वीकार करीत नाहीत. या उलट ते श्रीकृष्णांविषयी मिथ्या रचना करतात आणि साधारण वाचकांना श्रीकृष्णांच्या उपदेशांपासून दूर नेतात. या ठिकाणी अशा चुकीच्या मार्गाविषयी एक सूचना आहे. मनुष्याने अर्जुनापासून आलेल्या परंपरेचे अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा आणि अशा रीतीने श्रीमद भगवद्गीतेच्या या महान विज्ञानापासून स्वतःला लाभान्वित करावे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगणललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण.
आज आपण जो हा भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 4 ज्ञानकर्म संन्यास योग यातील जो तिसरा श्लोक बघत आहोत. पूर्वी आपण ऐकलेलं आहे की धर्मक्षेत्र नावाचं जे कुरुक्षेत्र आहे, म्हणजे कुरुक्षेत्र नावाचं जे धर्मक्षेत्र आहे तिथं युद्ध सुरू झालं होतं कौरव पांडवांच्या मध्ये. आणि त्यावेळी जेव्हा अर्जुनाने कृष्णांना रथ युद्धस्थळाच्या मध्यभागी न्यायला सांगितलं, त्यावेळेला जेव्हा त्याने सगळीकडे बघितलं की कुणाबरोबर मला युद्ध करायचं आहे, आणि ज्या वेळेला त्याला समजलं की आपल्याच नातेवाईकांशी आपल्याला युद्ध करायचं आहे, तर मग आपल्या नातेवाईकांना युद्धामध्ये मारून जे राज्य आपल्याला प्राप्त होणार आहे ते कुणासाठी प्राप्त करायचं आपल्याला, आपण त्या मिळालेल्या राज्याचा सुखभोग कसा घेणार? कारण कुणालाही काय वाटतं, मला जर काही मिळालं तर मी समोरच्या जी व्यक्ती आहे त्याच्या समोर त्या आनंदाचा उपभोग घेईन आणि त्या आनंदाचा उपभोग घेताना मला समोरच्या व्यक्तीने पाहायला पाहिजे, त्याला पण वाटलं पाहिजे की मला पण हा आनंद मिळायला पाहिजे. अशी प्रत्येकाची वृत्ती असते. तसंच अर्जुनाची पण होती. पण जेव्हा भगवंतांनी अर्जुनाला समजून सांगितलं आणि पूर्ण भगवद्गीतेचं ज्ञान त्यांना दिलं, त्याच्यात आपल्याला भगवंतांनी उपदेश दिलेला आहे अर्जुनाला. त्या आपल्याला म्हणजे अर्जुनाच्या द्वारे आपल्याला पण समजतं की आपणही कुठली परिस्थिती आली तर तेव्हा गोंधळून जायला नको. त्या परिस्थितीत आपल्याला काय करायचंय आणि काय केलं तर योग्य आहे आणि काय केलं तर अयोग्य आहे ते आपल्याला मन शांत ठेवून समजून घेऊन त्याप्रमाणे कार्य करायचं. आता समजा आता किती कॉम्पिटिशन्स वाढलेले आहेत, कुठल्याही क्षेत्रात जा तुम्ही, तिथं कॉम्पिटिशन नाही, स्पर्धा नाही, असं कुठलंही क्षेत्र राहिलेलं नाही. मग ते स्वयंपाकापासून म्हणजे पदार्थ बनवण्यापासून, खाण्याचे पदार्थ जे आपण स्वयंपाक म्हणतो, जे विविध प्रकारचे पदार्थ बनवतो त्यासाठी पण शेफ्स असतात बघा, किती उच्च उच्च तऱ्हेचे शिक्षण त्यांना घ्यावं लागतं. तसंच बिना शिक्षणाचं कोणीही कुठल्याही प्रकारचा चांगला पदार्थ बनवू शकत नाही असं आज परिस्थिती निर्माण झालेली. विमान चालवायचं त्याला सुद्धा परीक्षा असते, त्याचंही एक शिक्षण असतं. डॉक्टर व्हायचंय, डॉक्टर होण्यासाठी पण परीक्षा, म्हणजे केवळ एंट्री करण्यासाठी परीक्षा द्यावी लागते, पुढचं तर पुढे राहिलं. तर ती प्रवेश करण्याची परीक्षाही पात्र करण्यासाठी किती संकट, म्हणजे किती प्रयत्न करावे, किती मुलांना किती त्रास सहन करावा लागतो. जर ते ह्या वेळेला गडबडून गेले, त्यांनी पाहिलं की अरे अगोदर तसं काही नव्हतं आणि आता मला एवढं तयारी करायची आणि एवढं तयारी केल्यानंतर खरंच मला चांगला प्रतिसाद मिळणार का, खरंच मी कॉलेजमध्ये प्रवेश करू शकणार का? खरं मी डॉक्टर मी तर असं ऐकलं की भारतात जर एंट्री मिळत नसेल तर फॉरेन मध्ये लोक किती करोडो करोडोने पैसे खर्च करतात व आपल्या मुलांना डॉक्टर बनवतात. आणि मग आपल्याला असं वाटतं की डॉक्टर जे आहेत ते आपल्याला लुटतायत. थोडासा आजार आला आणि आपण हॉस्पिटलला गेलो तर कित्येक चाचण्या करायला लावतात आपल्याला, आणि त्या चाचण्यांमध्ये किती पैसे वेस्ट होतात. पण आपण त्याच्या मागचं समजून नाही घेत. का करायला लावतात का? कारण त्यांची ते कमाई होते. त्यांनी स्वतः त्या शिक्षणांवर तेवढा खर्च केलेला आहे. तो खर्च ते कसा काढायचा? जर त्यांनी तसं केलं नाही तर त्यांना इन्कम कसं प्राप्त होणार? आणि त्यांनी जो आपल्या शिक्षणावर एवढा खर्च केलेला आहे तर त्याचा फायदा काय मग अशा वेळी?
Krishna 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 Hare Hare, Rama Hare Rama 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 Hare
म्हणून आपण Hare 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 Ram Hare Ram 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 Hare Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Rama Hare Rama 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 Hare Hare.
आणि या श्लोकाचा जर आपण अर्थ बघितला,
Hare Krishna Hare Krishna Krishna Krishna
आवाज येतोय माझा?
Hare Rama Hare
आता आपण हा जर श्लोक बघितला तर त्याच्यात काय सांगितलंय भगवंतांनी अर्जुनाला की त्यांच्या संबंधाचं जे अत्यंत पुरातन विज्ञान आहे.
Rama Rama
पुरातन म्हणजे किती?
Hare Krishna.
आपण पहिल्या दुसऱ्या श्लोकामध्ये बघितलं की त्यांनी हे ज्ञान करोडो वर्षापूर्वी सूर्योदय भगवान विवस्वाने याला दिलेलं आहे आणि तेच पुरातन ज्ञान काही कारणांमुळे लुप्त झालं आणि ते आता अर्जुनाला सांगत आहेत. का सांगतायत ते अर्जुनाला? कारण अर्जुन त्यांचा भक्त तसाच मित्र पण आहे आणि म्हणून तू हे ज्ञान समजून घे असं ते अर्जुनाला सांगत आहेत. असं या श्लोकाचा अर्थ होता. तर आता ते जे दिव्य ज्ञान आहे, विज्ञान, दिव्य विज्ञान म्हणजे कोणतं? आपण जर तुम्ही भागवतम जे आता चाललं होतं 4 दिवसापासून चतुश्लोकी भागवतम आपण ऐकत होतो, त्यामध्ये पण ज्ञान, विज्ञान, रहस्य आणि अंग या 4 गोष्टींविषयी समजून सांगितलं होतं. म्हणजे रहस्य म्हणजे काय होतं त्याच्यात? ते प्रेमा भक्ती, आणि प्रेमा भक्ती अंग म्हणजे साधना भक्ती. साधना भक्ती आपण केली तर ती करता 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 आपण हळूहळू प्रेमा भक्तीपर्यंत पोहोचू शकतो.
Krishna, Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Thank you so much.
आणि म्हणून आपण
Humble reminder.
आणि तसंच प्रभुपादांनी या तात्पर्यामध्ये सांगितलंय की मनुष्याचे दोन वर्ग आहेत, एक भक्त आणि असुर, असे मनुष्यांचे दोन वर्ग आहेत.
Radha Krishna Mandir, if it is wait
आणि जेव्हा भक्तांनी पण याच्यावर भगवद्गीते हे काय रहस्यमय विज्ञान आहे आणि या महान विज्ञानांवर असुरांनी भाष्य केलेले आहेत व भक्तांनी भाष्य केलेले आहेत, परंतु असुरांनी जे दिव्य रहस्यमय विज्ञान त्यांना समजत नाही, त्यामुळे त्यांनी आपल्या मनमानी तऱ्हेने त्याचं भाषांतर केलेलं आहे, भाष्य केलेलं आहे. तेव्हा केवळ आपल्याला भगवंतनी सांगितलेलं जे वंश परंपरेत आलेलं आहे, परंपरा पद्धतीनुसार त्यामध्येच जर आपल्याला प्राप्त होत असेल तर तेच ज्ञान आपण स्वीकृत केलं पाहिजे. भगवद्गीतेच्या भरपूर आवृत्त्या होत्या, तरी सुद्धा प्रभुपादांकडे एक व्यक्ती आला आणि त्याने सांगितलं की एक योग्य आवृत्ती पाहिजे, एक योग्य भाषा पाहिजे. तेव्हा प्रभुपादांनी भगवद्गीता लिहिली आणि आज पूर्ण जगभरात भगवद्गीता जशी आहे तशी, ऍज it is, यथारूप, अशा विविध किती 100 पेक्षाही किती अनेक भाषांमध्ये तिची रूपांतरे झालेली आहेत व सगळे जगभरातील लोक तिला स्वीकृत करीत आहेत. व केवळ स्वीकृत करत आहेत असं नाही, तर प्रभुपादांनी अशा जे हिप्पी लोक होते त्या हिप्पींना हॅपी बनवलेलं आहे, हे आपण जाणून आहोत. तर तेव्हा जर खरंच आपल्याला आपलं जीवन सुधरवायचं असेल व आपल्याला मनशांती पाहिजे असेल, डिप्रेशन मध्ये नाही जायचंय आपल्याला व जी परिस्थिती आली तिला नीट हाताळायचंय, तर त्यासाठी आपल्याला भगवद्गीता ही जशी आहे तशी, आपण मराठीतून म्हणतोय म्हणून मराठीत म्हटलं मी की जशी आहे ती तशी समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्याला समजत नसेल तर आपण पुन्हा वरिष्ठ जे भक्त आहेत, जे शुद्ध भक्त आहेत, जे भगवद्गीता खरोखर जाणतात, त्यांना आपण प्रश्न विचारू शकतो. तसंच आपल्याला पुढे येईल की कसं आपण भगवद्गीतेमध्ये आपले जे प्रॉब्लेम्स आहे, डाऊट्स आहे, शंका आहे, ते कसं विचाराय. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन. त्या चौथ्या अध्यायाच्या 34व्या श्लोकात सुद्धा आपल्याला हे सांगण्यात आलेलं आहे की आपल्याला भगवंतांना प्रश्न विचारायचा आहे. आपल्या भगवंतांना म्हणजे गुरुंना, गुरु हे भगवंत रूप नुसारच असतात, तर आपल्याला गुरुचा पण स्वीकार करायचा आहे. आणि हे अर्जुन जे आहे यांनाच का हे ज्ञान सांगितलं असं आपल्या मनामध्ये शंका येऊ शकते. अर्जुन पण तर आपल्यासारखाच एक जीवात्मा आहे, तर मग का त्याला सांगितलं? दुसरे तर बरेच लोक होते, त्यांना का नाही सांगितलं? तर इथं सांगण्याचं महत्वपूर्ण कारण जर आपण समजून घेतलं असेल तर इथं याच्यात भाषांतरात म्हणजे भक्त असे मी सखा चैती, तू माझा भक्त पण आहे आणि सखा पण आहे, हे दोन कारण दिलेले भगवंतांनी, भक्त असल्यामुळे आणि मित्र असल्यामुळे. कारण आपण आपली जी गोपनीय गोष्टी असतात ना, आपण केवळ आपल्या मित्रांमध्ये मैत्रिणीमध्ये समवेतच करू शकतो. आपलं गुपित ज्ञान आपण असं कोणी आलं त्यांच्या समोर नाही प्रकट करू शकत. मैत्रिणी मैत्रिणी, मित्र मित्र एकमेकांमध्येच या गोष्टी करू शकतात. म्हणून इथं सुद्धा हे महत्वपूर्ण ज्ञान भगवंत अर्जुनाला सांगत आहे आणि शिवाय तो भक्त आहे. भक्त आहे म्हणजे त्याने भक्ताने संपूर्ण अर्जुनाने संपूर्ण जे चर्चा केली भगवंताशी, त्या चर्चेतून त्यांनी स्वीकार केलाय की परमम म्हणजे कृष्णच हे परम भगवान आहेत आणि त्यांचा जो धाम आहे त्या धामात एकदा आपण पोहोचलो तर परत आपल्याला या भवरूपी म्हणजे दुःखालयात येण्याची गरज नाही. कारण या आज आपल्याला एवढा त्रास होतोय, पुढे जाऊन हा कलियुग आहे, हा कलियुग किती घातक होणार आहे हे कोणी समजू शकत नाही. आज अज्ञानी पुरुष नाही जाणू शकत, पण ऍक्च्युअल जे भक्त आहेत, ज्यांना भगवंताविषयी ज्ञान आहे, त्यांना समजलंय की कलियुगात पुढे परत येण्यात काही अर्थ नाही. आपल्याला हा जो मानव जन्म मिळालेला आहे, आताच आपण आपल्या जीवनाचं साध्य कर, आणि आपल्या जीवनाचं साध्य काय? भगवंताची सेवा करणं, भगवंताची शरणागती घेणं, आणि तेच आपल्याला करायचं आहे. आणि श्रीकृष्णाविषयी जे मिथ्या रचना करतात आणि साधारण वाचकांना श्रीकृष्णाच्या उपदेशापासून दूर नेतात, त्यांच्यापासून आपल्याला लांब राहायचंय. जसं आपल्याला आजार झाला तर आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टरच त्या रोगावर योग्य इलाज करू शकतात, त्यांच्याकडे ती पात्रता असते म्हणून ते आपल्याला इलाज करतात. समजा आपण असंच रोडवर कोणी व्यक्ती भटकतोय आणि त्याच्याकडे आपण गेलो, किंवा आपण एखाद्या शालेय शिक्षकाकडे गेलो, तर ते आपल्यावर उपचार करू शकतील का? ते आपल्याला इंजेक्शन देऊ शकतील का? नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ठराविक पात्रता असते. आता विमान चालवायचं तर असं कोणीही विमान नाही चालवू शकणार, किंवा आपल्याला गाडी सुद्धा चालवायची, फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर म्हणा, तिच्यासाठी सुद्धा आपल्याला ट्रेनिंग घ्यावं लागतं, लायसन्स घ्यावं लागतं, तरच आपण ती गाडी चालवू शकतो. तसं आपल्याला हे जे रहस्यपूर्ण ज्ञान आहे, महान ज्ञान आहे, ते ज्ञान शिकण्यासाठी पात्रता हवी. आणि सगळ्यात मोठी पात्रता काय आहे? हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्णाचं कीर्तन करणं आणि भगवंताची शरणागती स्वीकारणं, गुरुच्या सांगितल्याप्रमाणे आचरण करणं हेच महत्वपूर्ण आहे. आणि अर्जुनाने सुद्धा तसंच केलं. अर्जुनाच्या पदक्रमावर चालत त्याचं अनुसरण करून आपण भगवद्गीतेच्या विज्ञानापासून स्वतःला लाभान्वित करायला पाहिजे, असंच प्रभुपादांनी या श्लोक तात्पर्यामध्ये सांगितलं. म्हणजे आपल्याला या श्लोकापासून काय समजलंय की आपल्याला जे ज्ञान आहे, कोणतं ज्ञान, की आपण कोण आहोत आणि आपल्या भगवंताशी काय संबंध आहे, तर तो संबंध कसा प्रस्थापित करावा, आपण ते कसं विसरून गेलो आहोत, हे जेव्हा आपल्याला समजलं तर आपल्याला सगळं काही समजलं, आपण सगळ्या गोष्टीतून मुक्त. जन्म कर्म च मे दिव्यम यः वेत्ति तत्त्वतः, श्लोक पण आहे आपला. तर भगवंत सुद्धा सांगताय की जो जन्म आणि कर्म, माझे जन्म आणि कर्म म्हणजे भगवंताचे, तो जाणून घेतो, तो या सगळ्या बंधनातून मुक्त होतो. आणि असा व्यक्ती कसा जाणू शकतो? तो भक्त्या माम अभिजानाती, भक्तीद्वारेच तो हे जाणू शकतो. आणि भक्ती कशी करायची तर भक्तांच्या संगतीत जाऊन आणि कीर्तन करायचंय, भगवद्गीता ऐकायचे, भागवतम ऐकायचंय, भगवंतांना भोग दाखवलेला जो अन्न पदार्थ असो, कोणतीही गोष्ट असो, भगवंतांना भोग दाखवल्याशिवाय आपण खायचं नाही. त्यांनी सांगितलेलं आहे की जो भगवंतांना भोग न दाखवता खातो तो काय करतो? पाप खातो. मग आपल्याला पाप नाही खायचंय, आपल्याला परत कर्म बंधनात, पाप आलं म्हणजे बंधन आलंच. मग पुण्य कर्म असो की पाप कर्म असो, कोणत्याही प्रकारचं कर्म असलं तरी ते बंधन आलंच. आपण बंधनात अडकलो म्हणजे या 84 लाखाच्या योनीत आपल्याला फिरावंच लागणार. मग यामधून सुटण्यासाठी आपल्याला जे नियम सांगितले, जे कार्य करणे सांगितले, ते जर आपण आपल्या जीवनात आचरणात आले तर भगवत सेवेने, भगवंताच्या शरणागतीने, भक्तांच्या संगतीने आणि गुरुच्या आज्ञेचे पालन करून आपण हे जीवनाचं ध्येय कृष्ण प्रेम प्राप्त करणे हे साध्य करू शकतो. हरे कृष्ण. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. वाञ्छा जय.
हरे कृष्ण.
ग्रंथराज गीता की
हरे कृष्ण.
गीतेची जय, भक्तांची जय, सगळ्या गुरूंची, सगळ्यांची जय जयकार असो. हरे कृष्ण. काही चुकलं असेल तर क्षमा करावी.
हरे कृष्ण. हरे कृष्ण.
थोडासा डिस्टर्बन्स आला होता,
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी.
क्षमा असावी त्याबद्दल.
आपण हे ना खूप सोप्या भाषेमध्ये हे समजवायचा प्रयत्न केला. आपली परवानगी असेल एक छोटासा प्रश्न विचारू इच्छितो. जसं आता आपण पाहतोय की हे 108 श्लोक आपण करतो आणि आजच्या श्लोकामध्ये तुम्ही म्हणालात की भगवंतांशी असणाऱ्या संबंधीचे ते अत्यंत पुरातन विज्ञान भगवंत जे आहेत ते कृष्णाला समजवणार आहेत, कारण की ते त्यांचे मित्र आहे, भक्त आहे आणि म्हणून ते दिव्य ज्ञान रहस्य कृष्ण समजून घेऊ शकेल. तर माझा प्रश्न असा होता माताजी की इथे त्यांनी अर्जुनाचे जे आहेत ते दोन महत्वपूर्ण गुण दिलेत की ते मित्रही आहेत आणि भक्तही आहेत. तर त्याप्रमाणे आपल्याला भगवंतांचा मित्र बनता येऊ शकतं का? आणि दुसरं, आपल्याला भक्त बनता येऊ शकतं का? आणि हो, तर ते कसं करायचं आपण?
नसेल तर कसं करायचं? परत हा एक प्रश्न.
हा, आपण जर नसेल आणि नसेल तर मग आपण काय करायचं? हरे कृष्ण.
भगवंताचे मित्र हा महत्वपूर्ण प्रश्न आहे. आपण भगवंताचा मित्र भलेही आपण आपल्या या डोळ्यांनी आपल्याला कळत नाहीये, कारण आपण भगवंतांना बघत नाहीये ना. तर या भौतिक डोळ्यांनी आपण भगवंतांना बघत नसल्यामुळे आपण त्यांचे मित्र आहोत की नाही हे आपल्याला कळत नाहीये. परंतु भक्त हे भगवंत हे सगळ्यांचे मित्र आहेत. पुढे भगवद्गीतेचा श्लोक येणार आहे, सुहृद, मी आता तो श्लोक विसरली. सुहृद म्हणजे मी सगळ्यांचा सुहृद आहे, प्रत्येकाच्या हृदयात मी परमात्मा रूपाने बसलेला आहे आणि प्रत्येकाला मी चालना देतो आहे आणि प्रत्येकाच्या काय गरज आहे काय गरज नाहीये ते सगळं पाहत आहे, आवश्यकता आपल्या पूर्ण करताय. तर मग हे सगळं कार्य कोण करतो? मित्रच करतो ना. आपल्याला काय हवं काय नाही, आपण कुठे चुकतोय याचं गायडन्स पण आपल्याला मित्रच देतो. मित्र म्हणजे मित्र किंवा मैत्रीण तेच देतात ना आपल्याला, दुसरं कोण देतं आपल्याला? तर भगवंत एक प्रकारे आपले मित्र पण आहे. आणि आपण भक्त आहोत की नाही हे केव्हा कळेल आपल्याला? जेव्हा आपण खरोखर प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंच आहे की 4 नियमांचं पालन करायचंय, 16 माळांचा रेग्युलरली जप करायचा आहे, भगवत प्रसादाचं ग्रहण करायचंय आणि सकाळ संध्याकाळ भागवतम भगवद्गीतेचं रहस्य जे आहे, जी चर्चा होते ती चर्चा ऐकायची. बस एवढं जरी केलं तरी ते सफिशियंट आहे. आणि म्हटलं जातं की एकदा जरी नाम उच्चारलं तरी तो भक्त आहे, त्याचे सगळे पाप नष्ट होतात असं सांग. पण याचा अर्थ असा नाही की एकदा उच्चारलं म्हणजे झालं, मी पाप करायला मोकळं नाही. तर आपल्याकडून आतापर्यंत भरपूर पाप झाली आहेत, पण आता याच्या पुढे पाप होणार नाही किंवा आपण कर्मबंधनात अडकणार नाही. आपण काही मागण्यासाठी त्यांच्याकडे जायचं नाही. भक्त हा काय असतो? निष्काम असतो, निष्कामी असतो. तो भगवंताजवळ काही मागण्यासाठी जात नाही, तर त्याला केवळ भगवंताला कसं संतुष्ट करायचंय हीच त्याच्या मनामध्ये चिंता असते. आणि केन केन प्रकारे तो भगवंतांना संतुष्ट करण्याचा प्रयत्न करत असेल तर तो भक्तच आहे. आणि नसेल तर हे करायचंय आपल्याला, आणि आहोत आणि अगोदर नव्हतो, हे सगळं त्याच्यात येऊन जातं. म्हणजे आपण भक्त झालो म्हणजे आपल्याला आपला भगवंताशी जो संबंध विस्मृत झालेला आहे की मी एक भगवंताचा दास आहे. मी भगवंता, आज काय झालंय की सगळेजण भगवंतावर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करत आहे, तर आपण अधिकार नाही गाजवू शकत. आज नरेंद्र मोदी हे आपले पंतप्रधान आहेत. आपण काय नरेंद्र मोदींवर अधिकार गाजवू शकतो का? आपण नरेंद्र मोदी बनून पूर्ण राज्य करू शकतो का? तर नाही. हरे कृष्ण. तर ते लक्षात घेऊन आपण या गोष्टी केल्या तर आपण भक्त पण आहोत, म्हणजे भगवंत आपल्या बरोबर भक्त आणि मित्र दोघं पण संबंध निभावू शकतात असं मला वाटतं. खरं असेल नसेल ते आता तुम्ही समजून घ्यावं. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी. आपण खूप चांगल्या प्रकाराने सांगितलं की आपणही या संबंधांमध्ये येऊ शकतो. आणि जसं तुम्ही बोललात भगवंत हे मित्र आहेत, हे स्वतः पुढचा आपला एक 108 श्लोकांमधला बहुतेक हा श्लोक येणारही आहे. भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्व भूतानाम ज्ञात्वा माम शांतिम ऋच्छति. तर धन्यवाद खूप खूप माताजी. तर आपल्या माताजींना धन्यवाद व्यक्त करूया एकदा हरे कृष्ण महामंत्र बोलून की त्यांनी वेळात वेळ काढून या वृंदावनमध्ये बसून आपल्याला एवढं चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे राम.
टेकअवे आम्ही हेच घेतोय आजच्या श्लोकाचं की आम्हाला आता भगवंतांचा भक्त बनायचंय, मित्र बनायचंय, तरच हे दिव्य ज्ञान मिळेल. आणि त्यासाठी भक्तांच्या संघात राहू, जपा करू, भगवंतांची सेवा करू किंवा कृष्ण प्रसादाचंच आम्ही ग्रहण करू आणि जमलं तर विग्रहांची सेवा सुद्धा करू. हरे कृष्णा. धन्यवाद, प्रणाम.